प्रभाग क्रमांक 20 मधून शिवसेना एकनाथ शिंदे गट अधिकृत उमेदवारांची प्रचार रॅली उत्साहात सुरू. प्रभाग क्रमांक 20 मधून शिवसेना एकनाथ शिंदे गटचे अधिकृत उमेदवार वाजिद खतीब, सुहाना नदाफ आणि विकास सूर्यवंशी यांच्या प्रचार रॅलीचा शुभारंभ उत्साहात करण्यात आला. समतानगर खाजा वस्ती परिसरातून काढण्यात आलेल्या या पदयात्रेला शेकडो कार्यकर्ते, नागरिकांची उपस्थिती लाभली. यावेळी बोलताना उमेदवार सुहाना नदाफ म्हणाल्या की, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महिलांसाठी राबवण्यात येणारी लाडकी बहीण योजना, महिला सक्षमीकरण आणि रोजगार निर्मितीचे उपक्रम प्रभावीपणे सुरू आहेत. महिलांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे असून प्रभागातील मूलभूत समस्या सोडवणे, विकास कामांना गती देणे आणि स्थानिक महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे या उद्देशानेच उमेदवारी स्वीकारल्याचे त्यांनी स्पष्ट केले. प्रभागातील रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज, स्वच्छता व रोजगार निर्मितीसाठी आवश्यक निधी शासनाकडून उपलब्ध करून विकास कामे राबवण्याचे आश्वासनही यावेळी देण्यात आले. प्रचार रॅली दरम्यान शिवसेना एकनाथ शिंदे गटचे नेते, पदाधिकारी उपस्थित होते. महिलांचा उत्स्फूर्त सहभाग हे या रॅलीचे वैशिष्ट्य ठरले. घोषणाबाजी, झेंडे आणि पदयात्रेमुळे परिसरात उत्साही वातावरण निर्माण झाले.
नमस्कार, सर्व नागरिकांना नमस्कार. शिवसेना एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला वाजिदभाई खतीब असतील, विकासदादा सूर्यवंशी असतील, मी स्वतः सुहाना सरताज नदाफ उर्फ महादेवी सुखदेव लोखंडे, वार्ड क्रमांक 20, प्रभाग क्रमांक 20 अ मधून ही उमेदवारीसाठी आम्ही आज लढत आहोत. तरी आज घरोघरी जात असताना महिलांमधून आम्हाला स्वतःहून इतका छान त्यांच्याकडून प्रतिसाद मिळत आहे. आज ज्या काही लाडक्या बहिणींच्या योजना आहेत त्या प्रत्येक घरापर्यंत पोचलेल्या आहेत. एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद प्रत्येक लाडक्या बहिणींवरती घरोघरी पोचलेला आहे. लाडक्या बहिणींच्यावरती जो एकनाथ शिंदे साहेबांनी जो आशीर्वाद दिलेला आहे, जो प्रत्येक महिन्याला त्यांच्यापर्यंत 1500 रुपये हे त्यांना न चुकता मिळत आहेत. तरी सर्व नागरिकांनी व माझ्या माता भगिनींनी यावेळेसही स्वतःहून त्यांनी आता प्रत्येकाने माता भगिनींनी विचार करून एकनाथ शिंदे साहेबांनी जो आमच्यावरती विश्वास ठेवून शिवसेना पक्षातून आम्हाला जी उमेदवारी दिलेली आहे त्या उमेदवारीच्या माध्यमातून आम्ही नक्कीच प्रत्येक नागरिकापर्यंत प्रत्येक घर टू घर जाऊन आम्ही हा प्रचार करत आहे व नागरिकातूनही आम्हाला प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक घरातून आम्हाला मान सन्मान मिळत आहे, तो केवळ आमच्या एकनाथ शिंदे साहेबांमुळेच मिळत आहे. तरी आज वेळ आलेली आहे, प्रत्येक माता भगिनींनी व भावांनी हा विचार केला पाहिजे की 5 वर्षातून एकदा हा आशीर्वाद घ्यायचा आहे लोकांकडून.
इतरांकडून की प्रत्येक महिन्याला ज्या माता भगिनींना आर्थिक सक्षम दृष्ट्यासाठी त्यांनासनी जे एकनाथ शिंदे साहेबांनी आशीर्वाद दिलेला आहे माता भगिनींना, त्याचा विचार करून आज एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेना पक्षाला आज या ठिकाणी माता भगिनींचा आशीर्वाद पाहिजे आहे. तरी सर्व नागरिकांना व जनतेला आम्ही सर्वच उमेदवार आव्हान ह्या ठिकाणी करत आहे की प्रत्येकाने विचार करावा व धनुष्यबाण चिन्हाला जास्तीत जास्त पॅनल टू पॅनल मतदान करावं, एवढंच मी या ठिकाणी सर्वांना हे करत आहे, विनंती करत आहे. तरी विचार करावा, हीच वेळ आहे. सुज्ञ एक उमेदवाराला तुम्ही मतदान करून आपल्या प्रभागाचा विकास करून घेण्यासाठी हीच एक वेळ आहे. आता सगळ्यांनी जागृत व्हा. 5 वर्षातून एकदा जी संधी मिळते तुम्हासनी घेण्यासाठी, त्याचा अजिबात विचार करू नकासा. एकनाथ शिंदे साहेबांनी महिन्याच्या महिन्याला तुम्हाला जो आशीर्वाद रूपी भरभरून आशीर्वाद द्यावा व प्रचंड मतांनी धनुष्यबाणाला पूर्ण पॅनलला आम्हाला मतदान करून एकदा सहकार्य करावे व तुमचा आशीर्वाद मिळावा, हीच आम्हा सर्व उमेदवारांची इच्छा व अपेक्षा आहे.